आपण आज घड्याळावरील प्रश्न याचा दुसरा प्रकार पाहणार आहोत. तर दुसरा प्रकार कोणता आहे? तास काटा व मिनिट काटा यातील कोन काढणे. आता घड्याळामधले आपल्याला दोन काटे विचारात घ्यायचे, तास काटा आणि मिनिट काटा. तर तास काटा आणि मिनिट काटा तीन वाजले असताना या दोन्ही काट्यामध्ये कोणता कोन होईल हे आपल्याला काढायचे. आपल्याला लगेच लक्षात येतं हा काटकोन आहे. असा जर प्रश्न आला तर आपण लगेच तोंडी पर्याय अचूक निवडून उत्तर काढू शकतो, कारण काटकोन नव्वद अंशाचा आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आपण उत्तर लगेच नव्वद अंशाचा पर्याय निवडून त्याचे मार्क मिळवू शकतो. पण परीक्षेत इतके सोपे प्रश्न विचारले जात नाहीत पहा. तर समजा प्रश्न विचारलाय की घड्याळामध्ये दोन वाजले, घड्याळामध्ये किती वाजले? दोन वाजले. तर घड्याळात दोन वाजले असताना या तास काटा आणि मिनिट काटा ह्या दोन काट्यांमध्ये किती अंशाचा कोन झाला हे आपल्याला काढायचे का. घड्याळात दोन वाजले असताना दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन झाला हे आपल्याला काढायचे. त्याच्यासाठी एक छान ट्रिक आहे पहा. दोन घ्यायचे, दोनला तीसने गुणायचे, बेत्रिक सहा आणि शून्य म्हणजे साठ अंशाचा कोन होईल पहा. घड्याळात दोन वाजले असताना तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन होईल? साठ अंशाचा कोन होईल. पण तुम्ही म्हणाल मॅडम तीसनेच का गुणायचंय? तर आपल्याला माहिती आहे पहा, हे घड्याळ म्हणजे एक वर्तुळ आहे पहा. घड्याळ म्हणजे काय? एक वर्तुळ आहे आणि ह्या वर्तुळाचा जो सेंट्रल कोन आहे, या बिंदूपाशी जो कोन तयार होतो तो किती अंशाचा असतो? तीनशे साठ अंशाचा असतो पहा. किती अंशाचा असतो? तीनशे साठ अंशाचा असतो पहा. म्हणजे तो कोन तीनशे साठ अंशाचा आणि घड्याळाचे किती समान भाग केले? बारा ते एक, एक ते दोन. हा जो भाग आहे हे किती भाग झाले? बारा झालेत पहा. समान भाग बारा झाले म्हणजे बारा आणि तीनशे साठला जर भागलं, बारा त्रिक छत्तीस आणि बारा शून्य शून्य म्हणजे हे तीस येतंय. म्हणजे प्रत्येक भाग दोन अंकामध्ये कोन किती अंशाचा झालाय? तीस अंशाचा झाला पहा. म्हणजे बारा आणि एक, एक वर जर काटा असेल, एक वाजला असेल तर इथं किती अंशाचा कोन झाला? तीस अंशाचा. मग एक ते दोन मध्ये किती अंशाचा झाला? तीस अंशाचा. दोन ते तीन मध्ये किती अंशाचा झाला? तीस अंशाचा. तीस ते चाळीस मध्ये किती अंशाचा झाला? तीस अंशाचा. म्हणजे अशा प्रत्येक दोन अंकामध्ये जेव्हा जे काटे दाखवतात दोन अंक, तेव्हा त्याच्यामध्ये किती अंशाचा कोन झालाय? तीस. असं करत करत पूर्ण घड्याळ हे किती अंशाचं झालंय?
तीनशे साठ अंशाचा. म्हणजे घड्याळाचा जो सेंट्रल कोन आहे तो किती आहे? तीनशे साठ अंशाचा आहे. म्हणूनच प्रत्येक दोन अंकामधील काट्याने किती अंशाचा कोन केलाय? तीस अंशाचा कोन केला, हे आपण लक्षात ठेवायचे. म्हणूनच आपण कितीने गुणायचंय? तीसने गुणायचे. म्हणजे तीसने का गुणायचे तुमच्या लक्षात आलं का? पहा आता आपण घड्याळामध्ये वाजले समजा चार, तर याचं तोंडी पण उत्तर तुम्हाला येऊ शकतंय. पहा तोंडी कसं येईल बघा, तुम्हाला माहिती आहे प्रत्येक भाग किती अंशाचा झालाय? तीस अंशाचा. पहा मग किती भाग झालेत? एक दोन तीन चार. किती भाग झालेत? चार भाग झाले. पहा किती भाग झाले? चार भाग झाले. म्हणजे हा तीस, तीस आणि तीस साठ, साठ आणि तीस नव्वद, नव्वद आणि तीस एकशे वीस. आपण तोंडी पण उत्तर काढू शकतो. पहा एकशे वीस अंशाचा कोन झाला. पण आपण ट्रिकने काढूया. पहा तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे, त्या ट्रिकचा तुम्ही वापर करायचा आहे. पहा घड्याळात जर चार वाजले असतील तर ट्रिकने त्याचं उत्तर किती येईल? पहा चार आणि गुणिले तीस, तीस गुणिले केल्यानंतर चार त्रिक बारा आणि हा शून्य म्हणजे एकशे वीस अंशाचा कोन या ठिकाणी तयार होतो. विशाल कोन आपल्याला दिसतोय पण पहा येतंय की नाही लक्षात? आणखी उदाहरणं घेऊ पहा, घाबरायचं नाही, व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायचा, हे समजावून घ्यायचं काय सांगितलं ते. समजल्यानंतर एकदा तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली की कोणतंही उदाहरण याच्यावर आलं तरी तुम्ही अचूक सोडवू शकता. पहा आता समजा घड्याळात वाजले पाच, आपण उदाहरणं घेऊ पहा म्हणजे तुमचा सराव होईल. घड्याळात वाजले पाच याचं अंतर आपल्याला विचार. घड्याळात पाच वाजल्यानंतर दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल पहा. सोपं आहे, पाच गुणिले तीस करायचं, पाच त्रिक पंधरा आणि हा शून्य म्हणजे एकशे पन्नास अंशाचा कोन तयार होईल. आणखी एक उदाहरण घेऊ पहा. घड्याळात वाजले सहा, घड्याळात किती वाजले? सहा वाजले. आता याचं उत्तर तुम्ही तोंडी पण देऊ शकता. पहा घड्याळात सहा वाजले म्हणजे सरळ कोन तयार झाला. पहा घड्याळात सहा वाजले म्हणजे सरळ कोन तयार झाला आपला. इथं जो कोन तयार झाला तो सरळ कोन आहे आणि सरळ कोन एकशे ऐंशी अंशाचा असतो हे आपल्याला माहिती आहे. असं जर आलं तर आपण लगेच पर्याय निवडू शकतो. पहा एकशे ऐंशी अंश, पण आपण ट्रिक वापरून सुद्धा बघूया आपली ट्रिक बरोबर आहे की नाही. पाच सहा गुणिले तीस बरोबर सावित्री अठरा आणि हा शून्य म्हणजे आपली ट्रिक बरोबर आहे. घड्याळात जर सहा वाजले असतील तर काय होईल, त्या तास काटा आणि मिनिट काटा याच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल, एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार होईल. आता यापुढे खरी गंमत आहे. पहा सहा वाजल्यानंतर जर पुढचे अंक घेत गेलो तर यामध्ये खरी ट्विस्ट आहे. पहा खरी गंमत आहे. पहा आता घड्याळात आपण पाहूया घड्याळात समजा वाजलेत आठ. किती वाजले घड्याळात? आठ वाजले. घड्याळात वाजले आठ आणि आपल्याला प्रश्न विचारला घड्याळात आठ वाजले तर मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन झाला. आपण लगेच म्हणणार की मॅडमने आम्हाला ही ट्रिक सांगितली, लगेच आपण ट्रिकने उत्तर काढणार. आठ गुणिले तीस बरोबर आठ त्रिक चोवीस आणि हे दोन एक शून्य म्हणजे आपण लगेच म्हणणार दोनशे चाळीस अंश येणार. पण हे उत्तर चुकलंय. काय प्रश्न आहे आपल्याला? आठ वाजले असताना मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती, म्हणजे आपल्याला हा जो कोन झाला दोनशे चाळीस अंशाचा हा बाह्य कोन झाला, पहा बाहेरचा कोन झाला. आणि आपल्याला विचारलाय कोणता? आतील कोन विचारलाय. पहा हा कोन विचारला आपल्याला माहिती आहे, पहा आपण तोंडी पण काढू शकतो. किती भाग तयार झालेत? एक दोन तीन चार, चार भाग तयार झाले. चारला तीसने गुणलं, चार त्रिक बारा, एकशे वीस अंश. किंवा आपल्याला माहिती आहे घड्याळ, एकूण घड्याळ जे आहे ते किती अंशाचं आहे? तीनशे साठ अंशाचं आहे. मग हे जर ट्रिकने काढलं आपण तर तीनशे साठ मधून दोनशे चाळीस वजा केली तरी पण आपलं उत्तर एकशे वीस अंश येतंय पहा. पण हे न करता काय करायचंय आपण, आतला कोन काढायचा असल्यानंतर आतल्या कोनामध्ये किती भाग येतात, घड्याळाचे किती भाग येतात ते पाहायचे आणि त्यानुसार उदाहरण सोडवायचे. आता आपण आणखी एक उदाहरण घेऊया पहा. समजा घड्याळात वाजले सात, घड्याळात किती वाजले? सात. आपल्याला हा कोन काढायचा आहे पहा. मग सरळ काय करायचंय आपण, सात आणि बारा याच्यामध्ये किती भाग आलेत घड्याळाचे पहा. एक दोन तीन चार पाच भाग आले. घड्याळात जर सात वाजले तर घड्याळाचे किती भाग आलेत? एक दोन तीन चार पाच भाग आले पहा. म्हणून पाच गुणिले तीस, मग पाच त्रिक पंधरा म्हणजे आणि हा शून्य घेतला म्हणजे एकशे पन्नास अंशाचा कोन तयार होईल. म्हणजे या पद्धतीने आपण लक्षात घ्यायचंय पहा. आपल्याला एकतर बाह्य कोन किंवा आंतरकोन असंच विचारलं जातं पहा. शक्यतो आंतरकोनच विचारला जातो आतला. पहा आता हे तर तोंडी आपण काढू शकतो पहा. घड्याळात जर अकरा वाजले तर त्या दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन झाला? तीस अंशाचा. समजा घड्याळात एक वाजला तर किती अंशाचा कोन झाला? तीस अंशाचा. म्हणजे या पद्धतीने तुम्हाला समजा दोन वाजले किती अंशाचा कोन होईल? साठ अंशाचा. तीन वाजले नव्वद अंशाचा. चार वाजले एकशे वीस अंशाचा. म्हणजे तीस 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 हे ॲड करत जायचे किंवा जितके वाजले त्याला तीसने गुणायचे, म्हणजे आपल्याला त्या दोन काट्यामधला कोन किती अंशाचा आहे याचं उत्तर मिळतंय.
पहा आता दोन प्रकारचे गणित आपण शिकलो. सहाच्या अगोदर जर केलं तर तीसने गुणून लगेच आपलं उत्तर निघतंय, पण सहाच्या नंतर जर विचारलंय तर काय करायचंय, हा बाह्य कोन निघतो ट्रिकने. कोणता कोन निघतो? आता नऊ वाजले, नऊ वाजले म्हणल्यानंतर काय येणार, नऊ गुणिले तीस, आपण लगेच काय करणार, नऊ त्रिक सत्तावीस आणि हा शून्य दोनशे सत्तर अंशाचा. पण हा कोन कोणता आहे, बाह्य कोन आहे. हा कोन कोणता आहे, बाह्य कोन आहे, एवढं लक्षात ठेवायचे. आपल्याला आंतर कोन काढायचा आहे, आतला कोन काढायचा आहे, दोन काट्यामुळं तयार झालेला कोन काढायचा आहे. मग काय येणार, आपण भाग मोजायचे एक दोन तीन आणि तीनला तीसने गुणायचे म्हणजे तीन त्रिक नव्वद, म्हणजे हे आपलं नव्वद अंश हे उत्तर आपलं बरोबर आहे. तास काटा आणि मिनिट काटा यातील कोन काढणे याच्यासाठी सांगितलेली मी ट्रिक तुम्हाला आवडली ना? खूप सोपं आहे पहा, फक्त सराव करायचा आहे. आता तुम्ही पाटी आणि पेन्सिल घ्यायची आणि घड्याळात किती वाजले, समजा बारा वाजले तर किती अंशाचा कोन होईल ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं. घड्याळामध्ये जर बारा वाजले असतील तर त्या दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. आणि पाटीवर तुम्ही कोणताही अंक घेऊन समजा चार वाजले पाच वाजले तर किती अंशाचा कोन तयार होईल हे तुम्ही सराव करायचा आहे. आता तुमच्यासाठी एक उदाहरण आहे पहा की घड्याळामध्ये जर समजा दहा वाजले, घड्याळामध्ये जर दहा वाजले तर मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल? दोन्ही पण कोन काढायचे, आतील कोन काढायचा आहे आणि बाहेरील बाजूने झालेला कोन सुद्धा काढायचा आहे. पहा, आतील कोन आणि बाहेरील कोन हे दोन्ही कोन काढायचे आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की त्याचं उत्तर द्यायचं आहे. पहा, आवडली ना ट्रिक? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.